जिल्ह्याचे अध्यक्ष काका साथे आमदार रोहित चव्हाण राहुल मोते आमचे दिले सरकारी विनायकर पाटील नारायणराव पाटील वर भाडके युवराज पाटील सक्षरा सरकर प्रताप पाटील जयमलाई गायकवाड कविता मेसे

वार्शीला मी घेऊन घेत असते काही गावांच्या सवयी असतात काही ठिकाणी सभा ही जुखालीच होते काही ठिकाणी सभा ही नंतर होते काही ठिकाणी सभा ही रात्री आठ वाजेच्या नंतर होत असते आणि वारशी आणि पंढरपूर ही दोन गावं अशी आहेत की त्या ठिकाणी सायंकाळी चावं होतात आणि ती चांगली होतात आज उन्हामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहात याचा आहसा एकच आहे की आज राज्यामध्ये देशामध्ये जी स्थिती आहे ती स्थिती बदलायच्या दृष्टिकोनातून घ्यायचं कुठे चालू असतील तर त्याच्यामध्ये सहभागी व्हावं म्हणून तुम्ही या ठिकाणी या वेळेत सुद्धा उपस्थित राहता ही नगरी महाराष्ट्रामध्ये लग्नच्या नगरी उभे ओळखली जाते जाळीचा व्यापार असो चुरीची डाळ असो सोयाबीन असो या सगळ्याचं व्यापाराचं केंद्र हा तालुका आहे आणि एक काळ असा होता की आजूबाजूला मराठवाड्याचा काफूस तो या ठिकाणी यायचा आणि टेक्स्टाईलने काफे गेल्या जसा सोळा फुलेल्या होत्या त्यानंतर ह्या काफे गेल्या या वाढीला गे होतात आज तिथे बदलले आहे या तालुक्याला अनेकांनी नेतृत्व दिलं माझ्याबरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रभाव धार्मिक होत्या अतिशय उत्तम लोक करणाऱ्या लोकांच्या भरणाची मांडणी करणाऱ्या आमदार म्हणून त्यांची महाराष्ट्रात ओळख माझ्या माझ्याबरोबर या तालुक्यामधून सैलदारी शेतल्या होत्या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अतिशय आस्था असलेल्या नी नी या मोहिमेने या ठिकाणचं नेतृत्व केलं की संद्रा देशमुख होते जंजीर भोकर होते बाबासाहेब बाबासाहेब जगदार यांच्या शिक्षण संस्थेच्या मार्फत एक शैक्षणिक क्रांती या त्यामध्ये झाली या ठिकाणी झाली आणि त्याच्यानंतर अनेक असे उदाहरणे या ठिकाणी सांगता येतील की त्या लोकांनी चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी केलेलं होतं आणि यासाठी हा तालुका एक वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम करणारा तालुका होतो आणि त्या तालुक्यामध्ये आज या ठिकाणी येत आलं याच्यामुळे तुमचा आनंद आहे आज शेतीच्या संबंधीची अवस्था गंभीर आहे आज आपण बघतो की शेतकरी सरकार जात आहे देशाचं प्रधानमंत्र्यांनी जाहीर केलं की शेतकऱ्याचं आम्ही उत्पन्न दुप्पट करणार उत्पन्न दुप्पट करण्याच्या संबंधीची भूमिका केंद्र सरकारने जाहीर केली आणि आज चित्र हे बघायला मिळते की या देशामध्ये काही महिन्याच्या होईल या काही महिन्याच्या होईल शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होत होत्या त्या आत्महत्या आहे शेतकऱ्याचं उत्पन्न नाही वाढलं शेतकऱ्यांच्या आस्वाह्या दुखत आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुःखत वाढल्या आणि त्याचं महत्त्वाचं कारण त्या शेतकऱ्याला त्याच्या घामाची किंमत त्याच्या फर्जामध्ये देण्याच्या संबंधीशी जबाबदारी ज्या राज्य केंद्र सरकारचं आहे त्यांनी त्या संवादात कुठल्याही प्रकारची खबरदारी गेल्या काही वर्षामध्ये घेतली नाही आणि त्यामुळे शेतकरी कर्ज वाजवली हा मला असं होतंय माझ्याकडे देशाच्या शेती खात्याचं काम होतं आणि शपथ घेतल्याच्या नंतर थोड्या दिवसामध्ये पहिली बातमी ही आली की नागपूरच्या जवळ काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्यावेळेला देशाचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग होते मी त्यांना विनंती केली की शेतकरी आत्महत्या करतो ही काही साधी सुधी गोष्ट आहे त्याच्यामध्ये दे आपल्याला घालावं लागेल आणि त्या प्रश्नाची सगळं करावं लागेल आणि ते समजून घ्यायचं असेल तर ज्याच्या घरात आत्महत्या झाली त्यांच्या घरावर जाऊन त्यांच्याशी संसर्ग साधला पाहिजे प्रधान माणसांनी मान्य केलं आणि आम्ही दोघं दिल्लीवर नागपूर लावलो यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेलो ज्यांच्या घरात आत्महत्या झाली होती त्या आत्महत्याच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी भेटले तर त्या माणसाने आत्महत्या केली आम्ही त्यांच्या घरी गेलो माऊली होती तर लहान मुलं होती जोळ्याचं फाली थांबत नव्हतं तिला मी विचारलं का तुझ्या माणसाने आहे या ठिकाणी केली तिने सांगितलं जेवत कर्जाचं उजवतं सावकार आला घराची वांद्य कुंजली बाहेर काढली अभिनषा पंचनामा झाला कुटुंबात गावात माझी किंमत राहिली नाही आणि त्यामुळं माणसाला नवऱ्याला सण झालं नाही असं झाल्याच्या नंतर तो गेला इंजिन शिवायची आली आणि ते इंजिन घटाघटा खायला आणि त्या ठिकाणी घेऊन टाकला आज या देशाच्या शेतकऱ्यांना त्याच्यात कशाची किंमत योग्य रीती मिळत नाही म्हणून इंजिन घ्यायची वेळ आलेली आहे ही जर स्थिती असेल तर त्याच्यामध्ये बदल करण्याची भूमिका घ्यायची हा स्वीकार घ्यावा लागेल आणि त्या करायचं असेल तर दुसरा पर्याय पर्याय काय शेतकऱ्याच्या द्याचं उजं कमी केलं कर्ज कमी केलं पाहिजे ज्याचा आधीच्या वाटल्याने उद्या केला माझ्या जकडे शेती खात्याची जबाबदारी होती एका निकालामध्ये ऐंशी हजार कोटीच्या कर्ज आणि शेतकऱ्याला कर्ज कर्जवृत्त करून त्याला सन्मानानं दडण्याची संधी दिली एवढंच कमी थांबलेलं उत्पादन खर्चाचा विचार करून त्याला शेतीवालाची किंमत कशी या याबद्दलची काळजी घेतली इथे अधिक उत्पादन झाल्याच्या नंतर जगाच्या लादार कसे होते इथे शेतीचा माल जाईल कसा आणि शेतकऱ्याच्या फर्जामध्ये दोन पैसे अधिक कसे होतील याची काळजी आम्ही त्या कालामध्ये घेतली फळवानासाठी योजना की ज्या फळवादामुळं सलग देशामध्ये आज एक काळ असा होता कुटुंबामध्ये माणूस आजारी खाल्ला तर लोक फळे घ्यायचं आज देशाच्या कामाक कुठेही सुविधा ए सी स्टॅनवर जा रेल्वे स्टेशनवर जा रस्ते ठिकठिकाणी फळं विकायला त्या ठिकाणी लोक बसे हे तिथं दिसतं आणि त्याचं महत्वाचं कारण शेतीच्या क्षेत्रामध्ये जी क्रांती आम्ही लोकांनी करून दाखवली त्याच्यामध्ये फवळा लोंगा ही सुद्धा अत्यंत महत्वाची बाब होती आणि म्हणून हे सगळं काम पुणे सरकारकडच होतं आज काय दिसतंय आज मोदी सर्वांचं राज्य राज्यामध्ये त्यांचंच राज्य अनेक राज्यामध्ये त्यांची सत्ता ह्या सत्तेचा उपयोग कष्टकरी शेतकऱ्याच्यासाठी केला जातो या सत्तेचा उपयोग जो तरुण शिकलाय आणि त्याच्या हाताला काम मिळत नाही त्याला रोजंदारी देण्याच्यासाठी त्याचा उपयोग करून घेतला जात नाही आणि त्यामुळं अनेक ठिकाणी आम्ही बघतो एक स्वतःचा निराश झालेला दा तरुण या देशामध्ये वगायला मिळतो ज्या देशातली तरुण फिरी निराश होते त्या देशाचं भवितव्य हे नैराश्याने वरलं जातं आणि आज या देशाचं भवितव्य नैराश्यात गुंतव ही स्थिती तयार व्हायला लागली आणि ही स्थिती घालवायची असेल तर रोजंदारी वाढवली पाहिजे बंद कारखाने चालू झाले पाहिजेत नवीन कारखाने झाले पाहिजेत आणि हे सगळं करून चौशच्या हाताला काम या प्रकारची धोरणं राबवली पाहिजे आज त्याची खऱ्या अर्थाने गरज आहे आणि ते काम अर्थ सरकार करत राहील आणि सरकार सरकारमध्ये वदळ करण्याची काळजी आपण घेतली होती लोकसभेची निवडणूक झाली या महाराष्ट्रामध्ये हो अच्छे जरी खासदारांच्या जागा पाच वर्षाच्या पूर्वी आमच्या चार जागा निवडून आल्या होत्या पण या तुमच्या तुमच्यासारख्या लोकांनी जादूशी दाखवली तरुण पिढीने पुढाकार घेतला आणि त्याचा परिणाम जे लोणी नेहमी सांगत होते चार सोफ ચારશ ભરતા જીંકુ તેમના તીનશે ભરણ સુધી જતા આવ્યું તેમના સહકાર બના દુસ્યા થી મદદ ઘલી મહેરાવજી અલ તો બિહાર મે અને તેમ આજ સરકાર બદલ અને હિ અવસ્થા હાલ ધોરણ અને હિ ધોરણ બદલાય તો સરકાર બદલ લઈ आजच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी सुद्धा लोकांना आमच्या त्यांना भासून धन्यवाद दिले की ओमराजे इथं निवडणूक लढत होते आणि याच्या ओमराजेंच्या उमेदवारीला पन्नास हजार ज्या स्मताचा जीत एकट्या वार्षिक तालुक्याने दिला या प्रकारचा इतिहास हा वार्षीने केला आज हा इतिहास तुम्ही कालच्या निवडणुकीमध्ये केला त्याच प्रकारच्या इतिहासाची निर्मिती आणखी दीड महिन्यांनी दोन महिन्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणुकी त्यावेळेस करायची आणि महाराष्ट्राचे किती बदलायचे इथं तुमच्या हिताची दखल करणार एक उत्तम सरकार आहे आणि मला हो स्वतःला तिथे आनंद आहे की या कामाच्यासाठी जे कष्ट करणारे तुमच्याचे जे सहकारी आहेत आणि त्या सगळ्या सरकारांचा विशेषचा विश्वास वाढवू दे आणि त्यांच्यावर कष्ट करणारे तू त्यातली सगळी नवी पिढी या सगळ्यांनी एकजुटीने इथं फावली टाकली तर राज्य वजू शकतो महाराष्ट्राचं नेतृत्व हे तुम्हाला लोकांच्या हातात येऊ शकतं आणि शेतकरी असो तरुण असो आया बहिणी असो या सगळ्यांच्यावर अन्याय करणारं असं करणारं हे सरकार खऱ्यासारख्या बाजूला काढलं हे काम तेव्हा करायचं आणि त्या कामाच्यासाठी का तुम्ही तयार राहा एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द जय हिंद जय महाराष्ट्र